Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. चतुर्थ दशोध्याय म्हणजेच अध्याय क्रमांक 14 श्री स्वामी चरित्र सारामृत आपण आता वाचन करणार आहोत. अध्याय क्रमांक 14 सुरू करूया. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ, Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु akkalkot श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः. यज्ञ पाहता कंदर्वी वासरमुनी देवता सुंदर अलंकापुरी पुण्य भूमी पवित्र तेथे नानतो ज्ञान राजा सुपात्रतया ठेविता महापुण्य राशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ महाराज की जय. संत तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करू घना, जय जयाजी अघ क्षमना, जय जयाजी परम पावना, दीनबंधू जगद्गुरु आपुल्या कृपे निश्चित. त्रयोदश अध्यायपर्यंत स्वामी चरित्रामृत आता पुढे वदवावे. आता आपुल्या कथा वदवाया बुद्धी देई स्वामीराया. हे ऐकूनी श्रोत्या संतोष हो बहुसाय. कैसी करावी आपली भक्ती नेने मधु मंदमती, परी प्रश्न करती श्रोती अल्पमती सांगत असे. प्राप्तकाळी उठोन आधी करावे नामस्मरण, अंतरी ध्यावे स्वामी चरण, शुद्ध मन करीत असे. प्राप्त कर्मे आटपून मग बसावे आसनी. भक्ती धरुणी स्वामी चरणी पूजन करावे विधियुक्त. एकाग्र करुणी मन घालावे शुद्ध स्नान, सुगंध चंदन लावून सुवासिक कुसुमे अर्पावी. धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे. नाना खाद्य नैवेद्या कारणे स्वामींच्या षोडोपचारे पूजन करावे. सद्भावे धरून धूप दीपारती अर्पून नमस्कार करावा. जोडोनी दोन्ही कर उभे राहावे समोर, मुखे म्हणावे प्रार्थना स्तोत्र नाम मंत्र श्रेष्ठ पै. आजान भाऊ सुवास्य वजन कायास्त्रवस्त्र परिधान भव्य आणि मनोरम मूर्ती दिसे साजरी. मग करावी प्रार्थना. जय जयाजी अघहरणा पराप्तरा कैवल्य सदना ब्रह्मानंद यतिवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेद वृंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्व साक्षी करुणालया भक्तजन तारावया अनंत रूपे नटलाशी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तुच पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक पालादी समग्र तूच रूपे नटलाशी. करता आणि करविता तूच हवी आणि हता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र, तुझ लागी आदिधामग्र, कोठे नशे पाहता असून या निर्गुण, रूपे नटलासे सगुण, ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्लेषा. वेदांचाही तर्क साचरे, शास्त्रातेही नावरे, विष्णू शंकर एक सरे, कुंठित झाली सर्वही. मी केवळ अल्पमती, करू केवी आपली स्तुती, सहस्रमुखेही निश्चती, शिनला ख्याती वर्णिता, दृढ ठेविला चरणी माता, रक्षावे मजसी समर्था, कृपा कटाक्ष दीननाथा, दासांकडे पाहावे. आता इतकी प्रार्थना आणावीजी आपल्या मना, कृपा समृद्धी या मीना, आश्रय देई सदैव. पाप ताप आणि धैर्य सर्व जावो निरसोन, यह लोकी सौख्य देऊन, परलोक साधन करवावे. दुस्तर हा भावसागर, ह्याचे पावाया पहिलं तिर, तन्माव चरणी साचार, प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना, भ्रांती भुली नाना, न बाधतो तुझ्या कृपे. किती वर्णू आपुले गुण, द्यावे मज सुख साधन, अज्ञान तिमिर निरसोन, ज्ञानार्क हृदया प्रकटे पै. शांती मनी सदा वसो, वृथा अभिमान नसो, सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भव दुःख हे निरसो, तुझ्या भजनी चिंते वसो, वृथा विषयांची नसो वासना ये मनात. सदा साधू समागम, तुझे भजन उत्तम, तेने हो हा सुगम, दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भाती चिंता, अंगी न यावी असत्यता, सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण, न्याय मार्गावलंबन, इतके द्यावे वरदान, कृपा करुणी समर्था. असोनिया संसारात प्राशीनत्व नानामृत, प्रपंच आणि परमार्थ, तेने सुगम मजलागी. ऐशी प्रार्थना करिता आनंदी होय समर्था, संतोषनी तत्वता वरप्रसाद देतील. गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन. प्रदोष समय होता जाण उपोषण सोडावे, तेने वाढील बुद्धी. सर्व सत्य हे त्रिशुद्धी, अनुभवांची प्रसिद्धी करता ती स्वामी भक्त. Shree Swami Samarth ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ पाविजे. ब्राह्मण क्षत्रियांदी लागोन मुख्य जप हा चौवर्णी, स्त्रियांनीही निशिदिनी जप याचा करावा. प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था. Swami charitra वाचिता ऐकता सकल दोष जातील. कैसी करावी स्वामी भक्ती हे नेने मी मंदमती, परी असता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पै. आम्ही आहो स्वामी भक्त मिरू नये लोकात, जयाशी भक्तीचा दंभ व्यर्थ, निष्मळ भक्ती तयांची. दंभे षडोपचारे पूजिता, परिप्रिय नवेची समर्था, भावे पत्र पुष्प अर्पिता, समाधान स्वामींते. जय जयाजी आनंद कंदा, जय जयाजी करुणा समुद्रा, विष्णू शंकराची या छंदा, कृपा करुणी पुरवावे.
Swami charitra सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा ऐको भाविक भक्त चतुर्थदशाध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभम भवती. Shree Swami Samarth महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्त, आत्ताच आपण अध्याय क्रमांक 14 याचं वाचन केलेलं आहे. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.